महाराष्ट्राचे नेते माजी मंत्री आदरणीय खडसे आदरणीय अनिल भाऊवान उपस्थित उवाट्याचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांतजी उपस्थित आपल्या सर्व राजेंद्रजी चौधरी उपस्थित तालुकाध्यक्ष शहराध्यक्ष जयंत लोणारी उपस्थित शिवाध्यक्ष वगैरे व सर्व सन्मान्य व्यासपीठ व या ठिकाणी उपस्थित आपले सर्व पत्रकार बंधूंनो व सर्व माझ्या मातांनो बंधूंनो आज या ठिकाणी नगराध्यक्षाची निवडली आहे आणि नगरपालिकेची मुंबई नऊ वर्षाच्या तपास बस आज मुंबई तसं पाहिलं तर आता भाऊ चौदा वर्ष आमच्या सौर्य वर्मास भोगलाय मागचे त्याच्या पाच वर्ष सुद्धा जे काही काम व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही नऊ वर्ष हे सुद्धा गेले चार वर्ष अधिकारांच्या माध्यमातून काम झालं फक्त हे जे चार वर्ष काही काम झालं त्या कामांमध्ये आपण पाहिलं असेल की ते प्रशासनाने जे काम केली या चार वर्षात तिथे भरपूर काही बोटं दाखवणारी मंडळी फक्त रोडवर उभी राहिली आणि मिस करतोय असं दाखवण्याचा प्रयत्न झाला परंतु तो प्रशासकीय कामाचा भाग होता आणि आज त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर भुत्साच्या संदर्भात फार अत्यंत वाईट परिस्थिती आपल्याला नऊ वर्षामध्ये उभावी लागते आज पाण्याचा प्रश्न सर्वात मोठा गंभीर आहे पाणी म्हणजे तापी नदी आपल्या बाजूने वाहते आपल्या गावातून वाहते आणि आपली मंडळी भुसावरची आपली तहानलेली आहे पंधरा पंधरा दिवसांनी पाणी मिळतं ते सुद्धा कढवून आणि त्यासाठी पाईपलाईनचे होळ मोठ्या प्रमाणात चालू आहे कधी हातलूर तर कधी पुलाच्या खालून तर कधी तिकडनं शेळगाव हो वारे असे वेगळे वेगळे हातखंडे वापरून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाईपलाईनमध्ये भरपूरचा गोड आणि भ्रष्टाचार जो झाला आहे तो लवकरच उघड दिसले परंतु आज या ठिकाणी माझी भुसावळकरांना एकच विनंती राहील की आज भाऊ ना मी विनंती करेल की भाऊ नगराध्यक्षाचं नाव आज आपण या ठिकाणी डिक्लेअर करावं आणि त्या अध्यक्षाच्या माध्यमातून या भुसावळ शहराचा विकास व्हावं अशी माझी अपेक्षा आहे आणि मला विश्वास आहे की भुसावळचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि आम्ही तुम्हाला खात्री देऊ आम्ही तुम्हाला खात्री देऊ आणि खात्री दिल्यानंतर मी आपल्याला आपल्या जो भी नगराध्यक्ष आपला असेल त्या नगराध्यक्षाच्या माध्यमातून या भुसावळ शहराचा सार्वगीण विकास करू नुसता सुविकास किंवा नुसता नगरसेवक ठेकेदारांचा विकास असं होणार नाही महत्वाचं म्हणजे जनतेसाठी जे काही कार्य असेल ते महत्वाचं असेल सामान्य जनतेचा पैसा हा कोटाचा नाही आहे आणि हे सांगतात की आम्ही इकडनं आणलं नाही हे केलं ते काही नाही हा जनतेचा पैसा आहे आणि जनतेमध्ये तुम्ही लावले पण ते सुद्धा चांगल्या प्रकारे न लावता एकदम बोगस पद्धतीने कामं भुसावळ मध्ये झाले एक भाऊ एकेका ठिकाणी अशी परिस्थिती भुसावळ झालेली आहे की एकच बिल या या घरापासून त्या घरापर्यंत त्या घरापासून या घरापर्यंत दोनदा एमबी होतात आणि विशेष म्हणजे तिकडे सुद्धा चार इंचा बारा इंचा बिल निघत आहे काही काही ठिकाणी डायरेक्टली दहा दहा लाखाचे बोगस बिल काढले जात आहेत बोगस काम केले जात आहेत परंतु चिंता करता कामाने जे काही बोगस काम झाले असतील त्या बोगस कामाच्या संदर्भात मी लिस्ट आपल्याकडे देईल त्या हाऊसमध्ये तुम्हाला मांडायची आहे कारण सध्या तुम्ही वरच्या हाऊसला आहे ना वरच्या हाऊसला नाही तर महाराष्ट्र आपल्याला त्या सर्व जाणतो आणि मला विश्वास आहे की तुम्ही या भ्रष्टाचाराला मोठ्या प्रमाणात वाचा फोडसाल तेवढी माहिती मी आपल्याला मी तयार केलेली आहे ते मी आपल्याला देईल आणि एवढंच विनंती करेल भुसावळकरांना की जे आपण वाईट दिवस बघितले सर्वांगीण विकास म्हणजे कसा तर कामाच्या संदर्भात व्यवसायाच्या संदर्भात रोजगाराच्या संदर्भात गुंडगिरीच्या संदर्भात या सर्व गोष्टींमध्ये गोष्टी जे आहे गुंडगिरी थांबवणे बाकीच्या दोन नंबरच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या थांबवणे आणि सर्वात चांगला विकास म्हणजे सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे आणि माझी विनंती एक राहील की आपण ज्या वेळेस या ठिकाणी नगराध्यक्ष आपलं बसेल सर्वात पहिले आपण भुसावळमध्ये भुसावळ नगरपालिकेला एक खिडकी योजना चालू करू एवढी खात्री मी आपल्याला देतो त्या खिडकीतून सर्व काम होतील असा माझा विश्वास आहे आणि आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपण माहिती असेल भाऊ आमच्या आपल्या कालावधीतले माझ्या आमदार काळाची सुद्धा कामं आज तसे आहे परंतु इथले जे काम आता सध्या होत आहेत तर जास्तीत जास्त सहा महिने बी निघते आणि एका वर्षात दोनदा रस्ता होतो अशी परिस्थिती आपण पाहिली भरपूरसे विषय आहेत परंतु आता ते पाडमधून सभांमधून आम्ही बोलू आणि तुम्हाला सर्व प्रत्येकाला तर माहिती आहेच कारण नागरिक तुम्ही या भुसावरचे आणि कार्यकर्ते या भुसावरचे तर माझी विनंती एकच राहील सर्वांना आणि भुसावरच्या जनतेला की भुसावरच्या विकासासाठी जे काही आपल्याला सहकार्य करता येईल आणि एक आपलं सर्वात महत्वाचं हेच योगदान आपलं महत्वाचं आहे नाहीतर एक दिवस आपला जो आहे तो महत्वाचा जर आपण विसरलो तर आपल्याला नऊ नऊ वर्ष यातना भोगाव्या लागतात परिस्थिती खराब होते गावाची आणि आज आपल्या गावातून बाहेर व्यापार करायला लोक जातात अपडाऊन करतायत आज भाऊ कमीत कमी आज सुद्धा आपल्याकडे दहा हजार दुकान बनतील एवढे जागा आपल्याकडे नगरपालिकेकडे आहे परंतु या नऊ वर्षात एक दुकान सुद्धा बनवलं नाही कि एक चार एका दुकानात चार ते पाच माणसांना रोजगार भेटतो असे भरपूर विषय आहेत तर त्या ठिकाणी आपण बोलू त्या संदर्भात पण आज एवढीच खात्री देतो की विकासासाठी भुसावरच्या सर्वांगीण विकासासाठी जर भुसावळकरांनी या ठिकाणी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी साहेब या तुतारी निशाणीवर आपण त्या ठिकाणी जर मतदान केलं तर मी खात्रीने सांगतो आम्ही सर्व मंडळी जे या व्यासपीठावर बसले या भुसावळच्या विकासाची जबाबदारी आम्ही घेतो एवढीच खात्री या ठिकाणी देतो आणि नाथाबाऊ यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे जय हिंद जय महाराष्ट्र